हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सिमला मिरचीपासून अगदी भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी तुम्ही जर एकदा केलीत तर नेहमीच कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. खूप कमाल आहे ही रेसिपी, पाहुणे आल्यावर तर आवर्जून कराल अशी आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे बघा, मी 2 सिमला मिरची घेतलेल्या आहेत, त्या साईडला ठेवल्यात. आपण आधी बाकीची तयारी करूया. मीडियम साईजचा एक कांदा घेतला आहे छोटा, तो असा बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. बघा, बारीक असा मी संपूर्ण कांदा कट करून घेतलेला आहे. आता इथे एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, तो सुद्धा आपल्याला बघा अशा पद्धतीने कट करायचा आहे. तर आधी याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या मी काढून घेणार आहे अशा पद्धतीने, आणि मग हा टोमॅटो आपल्याला छान असा बारीक बारीकच कट करायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त लाख मोलाचं आहे. त्याचसोबत सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर इथे बघा, अर्धा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतरनं एक लसणाची पाकळी घेतलेली आहे, मोठी पाकळी आहे म्हणून एक घेतली आहे, जर लहान असतील तर 3-4 घ्या. आणि अशा पद्धतीने बघा लसूण उभा कट केला आहे पातळ, त्यानंतरनं त्याला बारीक बारीक कट करणार. लसूण मोठा असेल तर तो बारीक व्यवस्थित कट करता येतो. बघा, मला शक्य होईल तितका असा बारीक मी छान कट करून घेतला आहे. अगदी अशा पद्धतीने आपल्याला लसूण कट करून घ्यायचा आहे. त्यानंतरनं इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बघा मिरच्यांना अशा पद्धतीने कट करायचे आहे. आधी मधनं एक कट दिला, त्यानंतरनं पुन्हा एक कट दिला, म्हणजे एका मिरचीचे 4 भाग होतील अशी मिरची कट करायची आपल्याला, कारण की आपल्याला मिरचीसुद्धा अगदी बारीक कट करायची आहे, म्हणजे ती दाताखाली आली तरी जास्त तिखट लागणार नाही आणि लहान मुलंसुद्धा खाणार आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एकच मिरची घाला आणि वाटून घातली तरी चालेल. आता आपण सिमला मिरची कट करूया. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच सिमला मिरची कट करून घ्यायची आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी व्यवस्थित पहा, स्किप न करता पहा, म्हणजे प्रत्येक गोष्ट तुमच्या नीट लक्षात येईल. सिमला मिरची घेताना शक्यतो थोडी मोठी घ्यायची, जर मोठी नसेल तर लहान घेतली तरी चालेल, पण जर सिमला मिरची अशी मोठी असेल तर तिचे काप व्यवस्थित करता येतात. आणि बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच या सिमला मिरचीचे असे काप करून घ्यायचे. खूप पातळही नाही कापायची आहे आणि खूप जाडसुद्धा नाही.
तर बघा, अगदी या पद्धतीने मी संपूर्ण सिमला मिरची कट करणार आहे. अशा सिमला मिरचीच्या रिंग्स आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल नेमकं आपण काय करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण नेमकं काय आणि कसं करतोय. ही रेसिपी इतकी चविष्ट होते की अगदी कोणीही सहज करेल आणि सगळ्यांना खूप जास्त आवडेल. बरं, एकाच रेसिपीमध्ये मी बऱ्याचदा दोन रेसिपीज दाखवत असते ना, तर या रेसिपीतसुद्धा तुम्हाला डबल धमाका दाखवणार आहे. तो काय आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता इथे बघा, जे साईडचे जे काप होते ना सिमला मिरचीचे ते वाया नाही घालवायचेत अशा पद्धतीने ते सुद्धा बघा मी बारीक असं कट करून घेतलेलं आहे. तर चला आता पटकनी फोडणी तयार करूया आपण यासाठी. इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घालायचे. तेल खूप जास्त नाही घालायचे. इथे मी एकच पळी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कमी जास्त तेल करू शकता. तेल छान गरम झालं त्यामध्ये आधी मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतरनं जिरं घालायचं. जिरं छान फुललं की यामध्ये बारीक कट केलेली मिरची आणि लसूण घालून घ्यायचं आहे. त्याचसोबत इथे मी एक कढीपत्त्याची फांदी घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे आणि हे छान सगळं परतवून घ्यायचं आहे तेलावरती आपल्याला अशा पद्धतीने. आता जो आपण बारीक कट करून ठेवलेला कांदा होता तो घालून घेऊया. बघा, कांदा लहान होता आणि या रेसिपीसाठी मला खूप कांदा नको आहे, तर मी 2 सिमला मिरची घेतलेल्या, त्या क्वांटिटीमध्ये सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर तुम्ही जितक्या सिमला मिरचीची ही रेसिपी करणार आहे त्या क्वांटिटीमध्ये बाकीचं साहित्य घ्या. इथे आपण मीडियम साईजचा अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला तो घालून घेतला आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की टोमॅटो घालायचा. टोमॅटो हलकासा परतवून झाला की लगेचच यामध्ये सिमला मिरची घालायची. सिमला मिरची छान बारीक कट केलेली आहे त्यामुळे ती लवकर शिजेल, जास्त वेळ लागणार नाही. जरा बघा, सिमला मिरची थोडी अशी शिजून झाली की यामध्ये मसाले ॲड करायचे. आता इथे व्हिडिओ स्किप कसा काय झाला ते समजलं नाही, पण इथे बघा माझ्याकडे मॅगी मसाल्याचं अर्ध पॅकेट होतं. जो आपला येलो मॅगी मसाला मॅगी येते ना त्यातलं अर्ध पॅकेट होतं ते घातलं आहे मी. थोडीशी हळद घातली आहे, त्यानंतरनं धना पावडर घातलं आहे आणि त्यानंतरनं आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे यामध्ये. जर तुमच्याकडे मॅगी मसाला नसेल तर तुम्ही चाट मसाला घातलात तरी चालेल, किंवा चाट मसाला नसेल तर लिंबू घातलत फक्त थोडंसं तरीसुद्धा चालणार आहे. त्यामुळे फक्त एक चटपटीतपणा येईल. आणि माझ्याकडे असंही मॅगी मसाल्याचं पॅकेट शिल्लक होतं त्यामुळे मी ते अर्धं घातलेलं आहे. तुम्ही त्याऐवजी लिंबू किंवा चाट मसाला वापरा. आता मसाले तेलावरती थोडा वेळ परतवून घेतले, त्यानंतरनं एक उकडलेला बटाटा घालते मी यामध्ये. बटाटा मॅश करून घ्या किंवा मग किसणीने किसून घेतलात तरीसुद्धा चालेल. हा मोठा बटाटा होता म्हणून मी एकच घातलाय. लहान असतील तर 2 घाला, खूप लहान असतील तर 3 घाला.
आणि बघा आता हे सगळ्या मसाल्यांसोबत अशा पद्धतीने छान असं एकजीव करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही इथे मी बटाटा व्यवस्थित परतवून घेतला आहे, सगळ्या मसाल्यांसोबत छान एकजीव करून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने बघा छान असा हा मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम बारीक आहे, बारीक गॅसवरच आपल्याला हा बटाटा परतवून घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे संपूर्ण छान एकजीव करूया. ही एक प्रकारची बटाट्याची भाजी झाली, जी आपण मी म्हटलं ना 2 in 1 recipe दाखवणार आहे, एका रेसिपीमध्ये 2 रेसिपीज दाखवणार आहे, डबल धमाका. तर तो हा ही भाजी तुम्ही एकदा करून पहा मॅगी मसाला वापरून, खूप जास्त छान होते बटाट्याची अशी भाजी जर केलीत तर. भरपूर कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. टिफिनसाठी तुम्ही ही भाजी देऊ शकता, चपातीसोबत, ब्रेडसोबत किंवा भाकरीसोबत, वरण भातासोबतसुद्धा खूप जास्त छान लागते. एकदा नक्कीच ट्राय करा. बघा दिसायलासुद्धा छान दिसते, त्याचबरोबर खायलासुद्धा चटपटीत आणि झणझणीत अशी ही भाजी तयार होते. तर चला आता भाजी आपली झालेली आहे मस्त, ही आपण साईडला काढून ठेवूया. थोडीशी थंड होऊन द्यायची आहे भाजी, म्हणजे मग हाताला भाजणार नाही. तर बघा अगदी नॉर्मल अशी थंड झाली आहे, जरा कोमट कोमटच. आता ही या सिमला मिरचीमध्ये भरून घेऊया. आपण ह्याचं नेमकं काय करणार ते तुम्हाला सांगते. बरं मी आता इथे 2 रेसिपी दाखवतीये, पण सांगताना 3 सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता तुम्ही म्हणाल एकाच व्हिडिओमध्ये किती रेसिपी सांगतीये, पण कसं करताना जर मी तुम्हाला 3 प्रकारच्या रेसिपी सांगितल्या तर तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही करू शकता. बघा अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये बटाटा छान असा गच्च भरून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने. तर इथे मी असंच सगळ्या ज्या आपण रिंग्स कट केलेल्या आहेत त्यामध्ये बटाटा भरून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नंतर विसरता त्यामुळे आत्ता लगेच लाईक करा. केलत का लाईक? त्याचबरोबर एक कमेंटसुद्धा करा की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते. तर बघा इथे अगदी परफेक्ट असं हे बटाट्याचं मिश्रण आपलं झालं होतं. सगळ्या रिंग्समध्ये हे भरून घेतलेले आहे. 2 सिमला मिरची होत्या ह्या. स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता, त्याचबरोबर जेवणामध्ये भाजी म्हणून सुद्धा कशी करू शकता ते पुढे सांगतेच. तर बघा सगळं भरून झालं व्यवस्थित. पॅन ठेवायचा, पॅनला अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे बघा मी. या रेसिपीसाठी अजिबातच तेल लागत नाही, अगदी एक चमचाभरसुद्धा नाही तेल लावलेलं, अर्ध्या चमच्यालाही कमी तेल लावलेलं आहे मी पॅनला इथे. आणि आता हे सगळं छान असं हलक्या हाताने ठेवून घ्यायचं आहे बघा, अगदी व्यवस्थित ठेवायचं. जर चुकून थोडंसं निघालं किंवा बटाट्याची भाजी जर एखाद्या ह्याच्यामध्ये कमी भरली गेली ना तर ती थोडीफार निघूसुद्धा शकते. तर मग असं हलक्या हाताने दाबायचं आणि मग पुन्हा व्यवस्थित ठेवायचं असं.
तर बघा इथे संपूर्ण हे रिंग्स मी ठेवून घेतलेले आहेत. आता ह्याला कवर करूया आपण. झाकण ठेवायचे 1 ते 1.5 मिनिटासाठी बारीक गॅसवरती, कारण की सिमला मिरची कच्ची आहे साईडची, बटाटा जरी शिजलेला असला तरी छान दोन्ही साईडनी कुरकुरीत होऊन द्यायचं आहे ह्याला. आता पलटी करून घेऊया. हे पलटी करते तर तुम्हाला तिसरी रेसिपी तोंडी सांगते. ह्या कटलेट तयार झाले ना की काय करायचं, जसं आपण पनीरच्या भाजीसाठी वाटण काढतो ना, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण हे छान बारीक वाटून घ्यायचं आणि मसाल्यांमध्ये पावभाजी मसाला घालायचा. पनीरचा मसाला न घालता पावभाजी मसाला, लाल तिखट, हळद आणि धना पावडर, गरम मसाला घालून वाटणासोबत छान मसाले परतवून घ्यायचे. थोडंसं पाणी घालायचं, लपतपीत अशी ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची. झाकण ठेवून छान शिजवून घ्यायची. त्यानंतरनं हे जे आपण तयार केलेले कटलेट आहेत त्यामध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचे. खूप जास्त छान होतात, एकदा नक्कीच ट्राय करून पहा. मी सेम या पद्धतीची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी कम्युनिटी पोस्टमध्ये देईन किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन. नक्कीच एकदा चेकआउट करा. आणि माझी ही आजची भन्नाट रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच कळवा. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. अशाच रेसिपीज पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईकसुद्धा नक्कीच करा.